कोरेगाव नजीक दोन ट्रकमध्ये झालेल्या भीषण अपघाताची आपल्याकडं ब्रेकिंग news येत आहे. लोणंद पुणे महामार्गावर कोरेगाव तालुक्यात भीषण अपघात. दोन ट्रकमध्ये झालेल्या भीषण अपघातात दोन्ही चालक जळून ठार. पाहुयात सविस्तर बातमी. सातारा लोणंद पुणे राष्ट्रीय महामार्ग सोमवारी पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास कोरेगाव तालुक्यातील अंबवडे समंत वाघोली गावच्या हद्दीत दोन भरधाव मालवाहू ट्रकची समोरासमोर धडक झाली. हा अपघात इतका भीषण होता की धडकेनंतर लगेच दोन्ही ट्रकला आग लागली. त्यामध्ये एका ट्रकमधील चालकाला बाहेर पडता न आल्यानं तो ट्रकमध्ये जागेवरच जळून खाक झाला. दुसऱ्या गंभीर जखमीचा रुग्णालयात मृत्यू झाला. अजून दोन जण गंभीर जखमी आहेत. एकूणच या अपघातामुळे खळबळ उडाली आहे. अपघाताची माहिती समजताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र अग्निशमन दलाचे बंब वेळेवर न आल्यानं ट्रकची आग आटोक्यात आणता आणता नाकी नऊ आले. या भीषण अपघातानंतर कंटेनर ट्रकनं पेट घेतला. दुसऱ्या ट्रकचंही मोठं नुकसान झालंय. अपघातानंतर मोठा आवाज झाला, त्यामुळं पंचक्रोशीतील ग्रामस्थ, विशेष करून युवक धावत घटनास्थळी आले. त्यांनी तातडीनं आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केला. दोन्ही ट्रकपैकी एक परजिल्ह्यातील व दुसरा परराज्यातील असून त्यातील सर्वजण जखमी असल्यानं नेमकी मृत्यू झालेला चालक व सहकारी यांची नावं समजू शकली नाही. न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.